अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, स्वामी माऊली चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. आज अपरा एकादशी आहे. एकादशीच्या दिवशी मी कुठल्या कुठल्या सेवा केल्या ह्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अपरा एकादशी हा आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र दिवस आहे. यावर्षी तेवीस मेला आलेला आहे. या एकादशीला निर्जला एकादशी असे सुद्धा म्हटले जाते. या दिवशी भगवान विष्णूंचे उपासना करणे अत्यंत फलदायी मानले जाते. असे म्हटले जाते की या एकादशीच्या दिवशी हे व्रत केल्याने पूर्वीच्या पापांचा नाश होतो. त्याचप्रमाणे या दिवशी दानधर्म, जप, तप यांना विशेष महत्त्व दिलेले आहे. तर आज सर्वात आधी नेहमीप्रमाणेच उंबरठा पूजन करून घेत आहे. एकादशीसोबतच आज शुक्रवारसुद्धा आहे, त्यामुळे सर्वात आधी उंबरठ्याचे पूजन करून घेतलेले आहे. उंबरठ्यावरती सर्वात आधी पाणी शिंपडून नंतर ते स्वच्छ कपड्याने पुसून घेतलेले आहे आणि आणि त्यानंतर त्यावरती नेहमीप्रमाणे हळदीचं लेपन करून घेतलेले आहे आणि त्यानंतर रांगोळी काढून घेतलेली आहे. आता उंबरठ्यावरती हळदी आणि कुंकू त्यासोबत अक्षदाने अलंकारित करून घेणार आहे. त्यानंतर आता माझं उंबरठा पूजन करून झालेलं आहे. त्यानंतर आता केळीच्या झाडाची सुद्धा पूजा करून घेणार आहे. त्यासाठी सर्वात आधी पाणी, तर केळीच्या झाडाला अर्पण करण्यासाठी जे पाणी मी घेतलेले आहे त्यामध्ये थोडी हळद आणि कच्चं दूध मी टाकून घेतलेलं आहे. तर हे हळद आणि दूध टाकलेलं पाणी या केळीच्या झाडाला मी अर्पण केलेलं आहे. त्यानंतर आता केळीच्या झाडाला हळदी, कुंकू तसेच अक्षदा वाहून घेणार आहे. त्यानंतर केळीच्या झाडाजवळ दिवासुद्धा लावून घेणार आहे. आपल्याला शक्य असल्यास आपण शुद्ध तुपाचा दिवासुद्धा केळीच्या झाडाजवळ लावू शकता. आपल्या हिंदू धर्मात केळीचे झाड हे शुभतेचं प्रतीक मानले जाते. एकादशी, पौर्णिमा, त्याचप्रमाणे गुरुवार, शुक्रवार या दिवशी केळीच्या झाडाची पूजा केली पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते.
आपण जर आपल्या घरामध्ये केळीचे झाड लावलेले असेल तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते असे मानले जाते. केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा वास असतो असे मानले जाते. त्यामुळे नियमित आपण आपल्याकडे जर केळीचे झाड असेल तर त्याची पूजा नक्की करावी. तर आता इथे केळीच्या झाडाची पूजा करून झालेली आहे. त्यानंतर मी इथे छोटासा इथे छोटीशी लाकडी चौकोनी फळी घेतलेली आहे, त्यावरती मी रांगोळी काढून घेत आहे. त्यानंतर त्यावरती हळदी आणि कुंकू त्यासोबतच अक्षदासुद्धा वाहून घेत आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये केळीचे झाड हे अत्यंत शुभ मानले जाते. कुठल्याही शुभप्रसंगी, लग्न कार्यामध्ये किंवा देवपूजेमध्ये, त्याचप्रमाणे देवांना आपण जेव्हा नैवेद्य दाखवतो, तसेच सत्यनारायणाच्या वेळीसुद्धा आपण केळीच्या झाडांचा किंवा त्याच्या पानाचा उपयोग करत असतो. त्याशिवाय आपण जेव्हा गृहप्रवेशाची पूजा करत असतो त्यावेळेस आपल्या दरवाजाच्या दोन्ही बाजूला केळीचे झाड लावणे अत्यंत शुभ असे मानले जाते. तर आता इथे केळीच्या झाडाची पूजा करून झालेली आहे. त्यानंतर मी इथे तुपाचा दिवा प्रज्वलित करून घेत आहे. दिव्याला सुद्धा हळदी, कुंकू आणि अक्षदा वाहून घेत आहे. दिव्याची दिशा ही पूर्वेकडेच केलेली आहे. केळीचे झाड हे भगवान विष्णू यांचे आवडते झाड आहे असे मानले जाते. आपण आपल्या घरात किंवा घराच्या अंगणामध्ये केळीचे झाड लावल्यास त्याचे शुभ फळ आपल्याला मिळते असे मानले जाते. आपल्या घरामध्ये कायम सुखसमृद्धी नांदते. त्यानंतर मी आता इथे दूध आणि साखरेचा नैवेद्य केळीच्या झाडाला दाखवून घेत आहे. आपण जर आपल्या घरात किंवा घराच्या अंगणात केळीचे झाड लावले तर त्याने नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होते आणि सकारात्मक ऊर्जा घरात वास करते असे मानले जाते. आपल्याला जर शक्य असेल तर एखाद्या छोट्या कुंडीत किंवा एखाद्या टबमध्ये आपण केळीचं झाड नक्की लावा, कारण हे झाड आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रसारित करतं. शिवाय हे झाड आपल्या घरामध्ये लावल्याने वास्तुदोषाचा प्रभावही कमी होतो. त्यानंतर आता इथे मी आज पहिल्यांदाच अष्टलक्ष्मी दिवा हा प्रज्वलित करून घेत आहे. तर अष्टलक्ष्मी दिवा केव्हा प्रज्वलित करायचा याबद्दलची सर्व माहिती एका व्हिडिओद्वारे लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता थोडक्यात दाखवते. अष्टलक्ष्मी दिवा मी असा प्रज्वलित करून घेतलेला आहे. त्यासाठी हळदी आणि गुलाबजल एकत्रित करून घेतलेले आहे, ते आता या दिव्याला लावून घेणार आहे. अष्टलक्ष्मी दिवा जेव्हा आपण घरी आणतो तेव्हा त्याला आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे, त्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतरच दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे.
अष्टलक्ष्मी दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये कायम सकारात्मक ऊर्जा निर्माण होण्यास मदत होते. त्यासोबतच अष्टलक्ष्मी दिवा नियमित प्रज्वलित केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहण्यास मदत होते. लक्ष्मी दिवा प्रज्वलित केल्याने त्याचप्रमाणे त्याची नियमित पूजा केल्याने माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्यावरती माता लक्ष्मीची कृपा सदैव राहते असे मानले जाते. आपल्याकडे जर अखंड दिवा लावण्याची पद्धत असेल तर आपण हा दिवासुद्धा अखंड याप्रमाणे लावू शकतो, कारण या दिव्याची साईज ही अतिशय मोठी आहे, त्यामुळे हा कमीत कमी दोन ते तीन दिवस आरामात चालतो. आपण जर कुठलीही अपेक्षा न करता प्रसन्न मनाने अष्टलक्ष्मी दिव्याचे पूजन त्याचप्रमाणे तो प्रज्वलित केल्याने आपल्याला सुख समाधान नक्की मिळते. अष्टलक्ष्मी दिवा हा घरामध्ये प्रज्वलित केल्याने घरामध्ये शांतता टिकून राहते, त्यासोबतच घरातील वातावरण हे आनंदित होते. तर इथे आपण दिव्याला आपल्याला जसं शक्य असेल तसं दिव्याला अलंकारित करून घ्यायचं आहे. मी इथे दिव्याला हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. अष्टलक्ष्मी दिवा लावल्याने आपल्याला शांती आणि सुख मिळतं, त्यामुळे आपण तणावमुक्त होतो. दिवा लावत असताना आपल्याला माता लक्ष्मीचे मंत्र आणि स्तोत्र पठण करायचे आहे. त्यानंतर आता मी आज एकादशी असल्यामुळे पंचामृताने देवांना स्नान घालून घेणार आहे. तर आता एक एक करून सर्व देवी देवतांना एका तामणामध्ये काढून घेत आहे. यानंतर सर्व देवी देवतांना स्वच्छ करून देवघरामध्ये ठेवून घेणार आहे. सर्वात आधी देवघर हे स्वच्छ पुसून घेणार आहे. त्यानंतर त्यामध्ये वस्त्र टाकून घेतलेले आहे आणि यानंतर एक एक करून सर्व देवी देवतांना स्नान घालून घेणार आहे. सर्वप्रथम गणपती बाप्पांना पंचामृताने, त्यानंतर पाण्याने स्नान घालून घेत आहे. बाप्पांना स्नान घालत असताना आपल्याला गणपती स्तोत्र किंवा इतर कुठलेही मंत्र किंवा स्तोत्र म्हणायचे आहे. त्यानंतर आता इथे पंचामृताने स्नान घालून घेतलेलं आहे. त्यानंतर पाण्याने सुद्धा स्नान घालून घेणार आहे. यानंतर गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून देवघरामध्ये विराजमान करून घेणार आहे. त्यानंतर आता एक एक करून सर्व देवी देवतांना याचप्रमाणे सर्वात आधी पंचामृताने आणि त्यानंतर पाण्याने स्नान घालून घेत आहे. एकादशीच्या दिवशी उपवास आणि पूजापाठ केल्याने अक्षय पुण्य लाभते असे मानले जाते. त्याचप्रमाणे एकादशी तिथीला भगवान विष्णूंची पूजा केल्याने मोक्ष प्राप्त होतो असे सुद्धा मानले जाते. त्याचप्रमाणे एकादशीच्या दिवशी पूजापाठ, दानधर्म यांना विशेष महत्त्व दिलेले आहे. आपण जर एकादशीला व्रत करत असू तर दुसऱ्या दिवशी आपण एखाद्या गरजू व्यक्तीला जर अन्नदान केले तर हे अतिशय लाभदायी मानले जाते.
एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचे मंत्र, स्तोत्र, त्याचप्रमाणे पूजा आरती आपल्याला करायची आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या प्रत्येक एकादशीला आपण भगवान विष्णूंना तुळशीपत्र हे अर्पण करत असतो. त्यासोबतच एकादशीला भगवान विष्णू यांना दुधाचा आणि साखरेचा नैवेद्य आपण अर्पण करायचा आहे. एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीला सांसारिक सुख प्राप्त होते, त्याचप्रमाणे पापांचा नाश होतो अशी मान्यता आहे. त्यानंतर आता मी इथे एक एक करून सर्व देवी देवतांना स्नान घालून घेत आहे. स्नान घालत असताना आपल्याला आधी स्नान घातलेल्या देवाचे पाणी हे एका दुसऱ्या तामणामध्ये किंवा दुसऱ्या पात्रामध्ये टाकून घ्यायचे आहे. त्याच पाण्यामध्ये दुसऱ्या देवतांना स्नान घालायचे नाही. बऱ्याच वेळा आपण एकाच पात्रामध्ये सर्व देवी देवतांना एकदाच ठेवून घेतो आणि त्यासोबत एकदाच त्यांना स्नान घालून घेतो. मात्र आपल्याला एका वेगळ्या तामणामध्ये पाणी घेऊन किंवा पंचामृताने जर आपण स्नान घालत असू तर पंचामृताने वेगळ्या तामणामध्ये आपल्याला देवी देवतांना स्नान घालायचे आहे. एका देवी देवतांचे स्नान घालून झाल्यानंतर ते पाणी दुसऱ्या तामणामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि त्यानंतर रिकामे केलेल्या तामणामध्ये दुसऱ्या देवतांची आपल्याला पूजा म्हणजे स्नान अभिषेक करून घ्यायचा आहे. तर आता इथे सर्व देवी देवतांना स्नान घालून झालेले आहे. त्यानंतर आता सर्वात शेवटी भगवान शिवांची पूजा करून घेत आहे. म्हणजेच शिवलिंगाला सुद्धा स्नान घालून घेतलेलं आहे पंचामृताने आणि पाण्याने सुद्धा. त्यानंतर आता सर्व देवी देवतांना स्नान घालून घेतल्यानंतर जे पुरुष देवता आहे त्यांना अष्टगंध आणि त्यानंतर जे स्त्री देवता आहे त्यांना कुंकू आणि हळद लावून घेणार आहे. त्यानंतर सर्व देवी देवतांना फूलसुद्धा अर्पण करून झालेले आहे. आणि आता यानंतर आपली मंगळवारची आणि शुक्रवारची कुंचन सेवा. तर या सेवेसाठी नेहमीप्रमाणे माता लक्ष्मीला एका छोट्या प्रभावळवरती त्यासाठी देवीला हळदी आणि कुंकू लावून घेत आहे. त्यानंतर देवीला हळदी आणि कुंकू लावून घेतल्यानंतर खाली इथे छोटं तामण आहे त्याच्यामध्ये कुंचन सेवा करणार आहे. तर त्यासाठी मी इथे एका छोट्या तामणामध्ये हळदी आणि कुंकू लावून घेतलेले आहे. त्यानंतर त्यावरती एक छोटं वस्त्र अंथरून घेतलेलं आहे आणि त्यावरती सात नाणे ठेवून घेतलेली आहेत. मी इथे पाच रुपयाचे नाणे घेतलेले आहे. याऐवजी तुम्ही एक किंवा दहा याप्रमाणे सुद्धा घेऊ शकता. तर आता इथे यांनासुद्धा हळदी आणि कुंकवाने अलंकारित करून घेणार आहे. त्यानंतर कुंचन सेवेला सुरुवात करणार आहे. तर आता इथे नेहमीप्रमाणेच आपल्या कुंचनला हळदी आणि कुंकवाने अलंकारित करून घेणार आहे.
कुंचनवरती भगवान विष्णू, माता लक्ष्मी, त्याचप्रमाणे शंख, चक्र, गदा आणि गजलक्ष्मीसुद्धा आहेत. त्यांना हळदी आणि कुंकवाने अलंकारित करून घेतलेले आहे. त्यानंतर कुंचन छोट्या तामणामध्ये मी ठेवून घेतलेला आहे आणि यामध्ये एक एक करून सर्व रत्न टाकून घेणार आहे. त्याचप्रमाणे आता यावेळेस यामध्ये नवीन वस्तू मी ॲड केलेली आहे. मागच्या वेळेस माझ्याकडे पोळा नव्हता, तर यावेळेस मी इथे दोन पोळे घेतलेले आहेत. आपण हे पोळे पाच, सात किंवा अकरा या प्रमाणात सुद्धा घेऊ शकतो, पण मी इथे दोनच घेतलेले आहेत. आणि त्यानंतर आता सर्व कुंचन भरून झालेलं आहे. कुंचन भरून झाल्यानंतर त्यावरती हळदी आणि कुंकूसुद्धा वाहून घेत आहे. त्यानंतर कुंचनवरती जे आपण लक्ष्मीचा, त्याचप्रमाणे सरस्वती, गणपती बाप्पा यांचा जो शिक्का घेतलेला आहे चांदीचा, तो सुद्धा हळदी आणि कुंकू त्यासोबतच अक्षदाने अलंकारित करून कुंचनवरती ठेवून घेणार आहे. त्यानंतर आपण जी दोन जास्वंद आणि कमळाची फुले घेतलेली होती तीसुद्धा गुलाबामध्ये ठेवून हे कुंचनवरती ठेवून घेणार आहे. आता इथे मी या शिक्क्याला हळदी, कुंकू आणि अक्षदा हे लावून घेत आहे. त्यानंतर हा शिक्का कुंचनवरती ठेवून घेत आहे. लक्ष्मी कुंचन सेवा ही पारंपरिक धार्मिक सेवा आहे. यामध्ये आपण जे कुंचन वापरतो ते एक प्रकारचे माता लक्ष्मीला म्हणजेच धनलक्ष्मीला आकर्षित करण्याचे एक प्रतीक मानले जाते. सेवा केल्याने आपल्याला धनप्राप्ती, कर्जमुक्ती, त्यासोबतच आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते असे मानले जाते. तर आता इथे माझा कुंचन भरून झालेला आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला आपल्याला जसे हवे तसे आपण अलंकारित करून घ्यायचे आहे. मी इथे माता लक्ष्मीला त्याची माळ घालून घेतलेली आहे. त्यानंतर छोटा मुकुट माता लक्ष्मीला घालून घेतलेला आहे. त्यानंतर कुंचनला सुद्धा आपल्याला गुलाबाच्या फुलांनी अलंकारित करायचे आहे. माता लक्ष्मीला गुलाबाची फुलं, त्यासोबतच गुलाब अत्तर, मोगरा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे या धनलक्ष्मी कुंचन सेवेमध्ये आपण मोगरा किंवा गुलाब अत्तराचा उपयोग नक्की करावा. आता यानंतर आता आज शुक्रवार, त्यासोबतच एकादशी, त्यामुळे आजच्या शुभ दिवशी आणखी एका सेवेला सुरुवात केलेली आहे. ती म्हणजे समुद्री मीठ जे असतं त्याचा दिवा आजपासून प्रज्वलित करणार आहे. तर याचासुद्धा पूर्ण व्हिडिओ चॅनलवरती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर नक्की बघा. तर आता थोडक्यात दाखवते. इथे आता आपण ज्या ठिकाणी रॉक सॉल्ट म्हणजे समुद्री मिठाचा दिवा लावत असू ती जागा आपल्याला सर्वप्रथम स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर हे मी एक छोटं वस्त्र अंथरून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये दिवा प्रज्वलित करून घेणार आहे.
जर आपण आपल्या घरामध्ये प्रज्वलित केला तर यामुळे तर यामुळे धूळ, गंध आणि इतर हानिकारक जीवांपासून आपले संरक्षण होते. त्याचप्रमाणे हा दिवा आपण प्रज्वलित केला असल्याने आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जांचा वास असेल तर तो नष्ट होतो आणि त्याचनंतर सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये वास करते. हा दिवा आपल्या घरामध्ये प्रज्वलित केल्याने घरामध्ये आरामदायक वातावरण निर्माण करतो. लक्ष्मी प्राप्तीसाठी मिठाचा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. दिवा आपण आपल्या घरामध्ये लावल्याने आपल्याला आरोग्य आणि ऐश्वर लाभते असे मानले जाते. तर आता इथे मी दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. तर आज शुक्रवार आणि त्यासोबतच एकादशी असल्यामुळे मी आजच्या या शुभ दिवशी ही सेवा करायला सुरुवात केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आज शुक्रवार आणि त्यासोबतच एकादशी या शुभ दिवशी माझ्या ह्या सर्व सेवा करून झालेल्या आहेत. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.